चंद्रपूर जिल्ह्यातल्या बल्लारशाह गोंदिया रेल्वे मार्गावर रेल्वेच्या धडकेत एका वाघाचा मृत्यू झाला. सिंदेवाही अलेवाही स्थानकादरम्यान हा अपघात झाला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातून जाणारा बल्लारशाह गोंदिया रेल्वे मार्ग जंगलापासून जवळ आहे. रविवारी सकाळी सिंदेवाही अलेवाही स्थानकादरम्यान हैदराबाद रक्सोल एक्सप्रेसनं धडक दिल्यानं वाघाचा मृत्यू झाला. या घटनेची तातडीनं वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती देण्यात आली. त्यानंतर रेल्वे आणि वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचून स्थितीचा आढावा घेतला. हा परिसर वन्यजीवांसाठी संवेदनशील मानला जातो. अनेक वन्य प्राणी इथं राहतात. अशा स्थितीत अशा घटना घडू नयेत यासाठी आवश्यक ती पावलं उचलण्याची गरज आहे.